तूच लावतो बांदर काही. मी काय म्हणू लागलो, मी म्हणलं टिनावर झोपायला चाललो म्हणलं. ते बाजगीत काही टाकू नको, फक्त आबाजीचे टाक. आणि ते मी चाललो वर टिनावर. आड्यावर झोपायला जाते का? काय काम आहे त्या टिनावर आणि गिनावर झोपायला? फल्ल पडला गेला म्हणजे मग लहान लेकराला सुचते का ते चढणं उतरणं? बसले आपले लाट सारखी नाही येतली मग सऱ्या भिरुडल्या ते. हो ना, काही डोलारा खाली सांगता येते का? वरे काही जाऊ नको, हवायला सुटीला आज. मस्त बाबा खालीच टाक बाज. पाणी गिनी आला तर पटकन घरात येता येते मग. राहू दे राहू दे. असे पण असते लोक वरे झोपू राहिले टिनावर, मग काय होऊ राहिलं मग? काय काय आता मस्त हवा आहे, मस्त वरे झोपतो. पोट्टे आहे तर सोबती वरे तिथं आजूबाजू सगळेच तर लोक झोपेला आहेत. जात नसते लहान लेकराले, भस्कन पाणी आलं हवा आला सुटली तर काय करशील मग? फालतू टिनावून पडशील गिरशील बाबा. राहू दे बाबा, राहू दे, राहू दे ना, राहू दे ना. शायना नाही का तू? लाऱ्या लाऱ्या त्या होणार रे. आता नाही गेला तर भागू बाई म्हणून आपल्या मग. जास लागून. अहो आजी मी काय रातभर थोडी म्हणून राहिलो, हे जरासं बसतो मी, जरासं हवा आहे मस्त. वरे वरे बसतो आणि मग अर्धा घंट्यानं खाली आणतो सात्र्या. लागली की लागली झोप मग. मग काय खाली कोणाला उचलून तुले? राहू दे खाली झोप. काय आजी अर्धा घंटा बी नाही, अर्धा घंटा तुला पच्ची होते ना मग आता. मग आता अर्धा घंटा
काळ नाही इथं मग तर बस खोली गेली आता सापडली आम्हाला. बस 12 पास झालं की बस आमचं काय आता मावलंच आहे मग.
पास झाल्यावरच ना, पासच नाही झालं तर मग काय आहे मग? लय जण म्हणे नापास होता म्हणे तुम्ही.
म्हणणारे म्हणती ना आहे ना जैतूर लोक नाही का, ते वाटते आम्ही नापास होतो का? पाहिजे म्हणलं पेढे घेऊन पेढे. हं, तुला काय वाटू राहिलं? पाहिजेच तू पाहतच राहायची हं.
समजतेस ना, समजतेस ना, सामान आता होता का पास तर पाहतो ना. अरे बाबा चल बरं उतर खाली आता, बदल चाले. रात्री रक्त बदललं बदललं वातावरण तर मग. ये उतर लवकर. येतो म्हटलं ना रे, येतो म्हटलं.
वाटते नाही चल वाटते खाली आता. हं, आम्हाला तर भल्ला सांगू राहिला आता.
जेवायला चाललो ना फक्त, झोपायला इथंच येतो ना मग. काय तुला काय सपोर्ट वाला का? हो ना लगाजी. आलो आजी, आलो आलो म्हणलं जेवायला, आलो आलो. चल ये लवकर जेवून घे, चल लवकर. आलो आलो 2 मिनिटात. काय येतो रे, 2 मिनिटात येतो, जेवण घेऊन करू ना तुमच्यासारखं नाही.
आता काय ते वापस सबन वाकई बंदर घेऊन पळायला तरी आणि आपल्या घुमवलं वाटते नाही का?
हवा हो. अरे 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 काय टीनं उडले आणि काय कोणावर बाबा. हे बा माझ्या घरावरची उडाले आहे. हे बा बरं झालं सापडला आता. याच्या घरावरची हे 100% शाळेवरचीच होय. अ बाबा म्हणलं सांगू नको आम्हाला, ते टीन ठेवून दे म्हणलं, ते शाळेचं आहे ते टीन. मग वैकू येत नाही का ते टीन? हे टीन त्या घरावरची टीन एवढे काय आहे? 12 फुटी टीन आहे तर त्या घरावरचे 10 फुटी आणले होते, तुम्हाला माहित नाही का? सांगा आता. अरे मा घरावर उडाला ना बा, म्हणूनच घेऊन चाललो मी का पागल झालं करायच्या? लोक सांगू म्हणलं, लोकांना सांग कोणाले. अरे बाबा तो सारखा का मा माहित नाही म्हटलं म्हणू. मग त्या घरावर तर काय टीन उडते बाबा, त्याच्यावर तर मोठमोठ्या फाळ्या आणून टाकल्या. तर चल मुकाट्याने ठेवून देते शाळेचा, ठेव तिथं. हा मी फोन करतो त्याला, चल ठेवून दे लवकर. चालला का मग आम्ही शासकीय मालमत्ता चालला घेऊन. <laughs> जाऊ द्या ना आता, तुमच्या घरचं चाललं काही, जाऊ द्या ना मग आता. हिरी कोण आहे वाली आले? हा हिरी जुनी पडकी इमारत आहे, मग काय पाहिजे इथं? जाऊ द्या ना, हाय हाय तर घेऊ द्या ना मला, मा कोट्यावर तरी काम येते ढोरावासरासाठी. राहू दे ना भाऊ, काय म्हणलं सरकारी याच्या ते काय हात घालून राहिला तू? मग ते रेल्वेचे माहित नाही का? मग नट जर नेला तर भुसावळची तारीख लागते. मग तुला काय सोपं वाटू राहिला का? हे राहू दे म्हणलं, शाळेचे बाबा टीन होय ना राजा, फालतू गुन्हा खुन्हा दाखल होईल, ठेवून देते तिथं. जाऊ द्या, तुम्ही एक घ्या, मी एक घेतो. दोन टीन नेले म्या, एक म्या नेला, हे तुम्ही घ्या, जाऊ दे झालं. अबे शाळेचं होय ना हे का आपल्या गावाचं होतं ते गुरुजीला सांगून देजा, हो, इथून घेऊन जा म्हणून आहे म्हणून. तेच म्हणलं तर घरीच ठेवते. हा हो, मी सांगून देते फोन करून. हो ना, चाललेलं काय शाळेवरचे घेऊन.
आबाजी, पळा,
<laughs> काय मेंटल लाईन करायला काय? बाधा टाकून दिला, झोपाचा पता नाही. अरे काय मस्त थंडीगार हवा आहे, बसल्यानंतर झोपा दे त्याला. बरं आहे, बरं आहे, आपल्यासाठी बरं आहे नाही का? इथं त्या तरुणाला मस्त आता इथं तिथं झोपल्यापेक्षा इथंच बरं आहे आता. हा याला मध्ये हवा, <laughs> काय थंडीगार हवा आली काय? आता मस्त झोपा आता इथं नाही का? वा. अरे बाबा रे, कधी आलं का रे? अरे काय रे? अरे अरे, अरे, बाबा रे, अरे बाबा रे, तुला ते का रे? कोणते कधी होय रे?
वाटते मोकळे नाही रे. जरा मंगाला का लय झालं रे वारा धुंदळ. हो आता जरा बरं वाटू लागलं. हो शांत झाला आता.
आम्हाला तर वाटलं बस मधातच झोडते का काय आम्ही.
कुठं आहे ते? हा, मी पाहू राहिलो, ये लवकर.
हो आलो आलो आलोच म्हणलं मी जातो आता. हो मा बुडा बिफरेला जरासा ते टीनं उडाले म्हणजे माया कोट्यावरची तिकडली. हो मला वाटलंच तरी. हो येतो मी. हा
आता आपल्याला जायला लागते तेवढी गाडी मारती गेला घरी, ते टीन उडाले म्हणजे त्याच्या कोट्यावरती. चला चला बसा.
ते उडालेस का? चला मग चल. इकडे कुठे तुम्ही झोपलेस ना का अजून?
नाही नाही बा, ते कधी राजा काय शनीच लागला मामा. मग काय जिथं गेला तिथं ते कधीच आहेत मामा. हो ना, घरी झोपलं असतं तर पुरलं असतं लेकाचं. मी म्हटलं झोपा आहे का त्या वट्यावर मस्त इकडे मंदिराकडे. काय ना काय कधी सुसून नाही देऊ राहिले.
ना मग इथं मोठे बाबा घर जवळ आहे, इथं झोपा ना मग. घ्या तिची बाजन टाका आणि झोपा बाहेर.
गेलतो ना राजा, तिथं गेलतो ना, तिथं अंगावर तोडून गेले ते कधी. मग काय तर म्हटलं इथं तरी बरं आहे आता, इथं काही टेन्शन नाही आता. इकडून कोण येणार आहे आता? हे गधे होय कोणाचे म्हणलं, हे होय कोणाचे? बांधत नाहीत काय रातभर? हो ना, माय फिरून रातभर जरा सोडून देते इकडे अंगावर जाते लोकांचे.
ते लाऱ्याचे होय, ते लाऱ्याचे. मग रातभर चढते तर दिवसभर काम करते तर पाहा लागेल मंदा त्याला मंदा.
आता काय लोकांना काय तुडवायला सोडतो का ते? माथारा खराब नाही म्हणा. एखाद्या त्या शब्दाला बांधून देईन म्हणा टप्पर एखादं, सगळ्याचं कामच कडे म्हणले का?
मी काय म्हणलं एखादा टीन फिन.